मंठा तालुक्याला यावेळी संधी मिळालेली, तर त्याचं सोनं करतील मंठा तालुक्यात.
तर काय वाटतंय मशाल?
मशालच म्हणजे तसा रिस्पॉन्स चांगला आहे मशालबद्दलच लोकांचा, कारण आधीच्या लोकांनी जे म्हणजे कामं केलेले नाही आहेत त्या संदर्भात मशालला रिस्पॉन्स चांगला आहे.
काही आपल्यासोबत परत आहेत, त्यांना विचारू. काय नाव आपलं?
कृष्ण बोरा. प्रत्येक सर्कलमध्ये व प्रत्येक गावागावात गेल्यावर एकच चर्चा होते, ती म्हणजे मशाल. जो या म्हणजे परिसरामध्ये म्हणा, तालुक्यामध्ये म्हणा, जो अन्याय होते त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे मशालच सगळेजण निवडत आहे.
अच्छा, तर हां.
आता तर भाऊकड पद आल्यावर तर भाऊ सर्व घराघरात काम करते.
अच्छा, तर एकंदरीत तळणी जर सर्कल बघितलं तर त्यात सर्कलमध्ये कसं राहील?
तळणी सर्कलमध्ये काल परवाच आमचे दौरे होते. त्या प्रत्येक खेड्यामध्ये आमच्यासोबत भरपूर भरपूर संख्येने मुलं, नागरिक असतील, गावकरी असतील, सर्वांनी आमच्यासोबत येऊन गाव दौरे केले.
एकंदरीत जर शिवसेना मुळात जर पाहिली तर तिचे दोन तुकडे झाले आणि एकनिष्ठेचा सवाल येतो ज्या अर्थी तर महाराष्ट्रात पहिले याच्या भाऊचं नाव निघतं, त्या संदर्भात काय आपलं मत?
भाऊचं एकनिष्ठतेचं कारण म्हणजे तिकीट भेटणे. भाऊने एकनिष्ठता बाळगली, त्यामुळे मंठेकर व परतूरकर दोन्हीचा बी भरपूर प्रतिसाद आहे.
तुम्ही मंठेकर संधी देणार का?
काल आम्ही परतूरला पण होतो. परतूर बी म्हणतात की सगळेजण ह्या दोन्ही चेहऱ्याला कदरलेले. आता नवीन चेहऱ्याची वाट बघत होती आणि तो चेहरा म्हणजेच जे भाऊचा चेहरा समोर आलेला आहे आणि भाऊ बऱ्या प्रकारे निवडूनच येतील हे आमचं अनुभव आहे.
किती मतांनी? एक अंदाजे?
भाऊ असं कमीत कमी 25,000, पण जे रोजचे दौरे गिवरे सांगतात तर बऱ्या प्रकारे येतीलच, आमचा तरी अंदाज आहे.
20 ते 25 हजार कमीत
आणि भाऊची संघर्षाची हीच पावती असेल जे तेवढ्या प्रकारे
बघू शकता आपण असलं काय वाटतंय हे आपण सविस्तर जाणून घेऊ. काय नाव आपलं?
माझं नाव गणेश बालासाहेब बोराडे.
अच्छा, तर एकंदरीत मंठा तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
एकंदरीत परिस्थिती बघितली ते दोन्ही आमदार आहेत, एक बंडखोर आहे आणि एक सत्ताधारी. तर दोन्ही परिस्थिती बघितली तर ह्यावर्षी जनता मंठापूरची दोघांना मी कदरलेली आहे आणि एक नवीन चेहरा आहे, शेतकरी पुत्र एजेभाऊ बोराडे यांच्या पाठीमागे 100% शेतकरी असन, 18 पगड जाती असतील आणि सर्व समाजातील लोक आहेत आणि ह्यावर्षी नक्की मशाल पेटणार. 13ला सोयाबीनचा भाव होता, तुम्हाला तर माहिती आहे, आणि 2013ला कापसाचा भाव काय होता, तेच भाव आहे. आज तेलाचे भाव किती वाढले, गॅस सिलेंडर आहे, सर्व महागाईचा मुद्दा आहे ना. आणि त्यांनी जे सांगितले भाव वाढ, आम्ही हे केलं ते केलं, पण भाव किती वाढलेत बघा ना तुम्ही. सोयाबीनचे भाव जशाला तसेच आहेत, कापसाचे भाव 2013ला जवळपास 7,000 होता, आता भाव तेच आहे. त्यामुळे त्यांनी किती बी सांगितलं त्यांच्या भूलतापाला ह्यावर्षी जनता बळी पडणार नाही आणि ह्यावर्षी मंठा परतूर म्हणते 100% मशाल पेटणार.
अच्छा, तर काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलू आपण. काय नाव आपलं काका?
अच्छा, तर काय एकंदरीत परिस्थिती?
परिस्थिती म्हणजे आता मंठा परतूर तालुका दोन्ही पण तालुके असे पेटून उठलेले आहेत. हे जे भाऊशिवाय दुसरा पर्याय नाही, सगळ्यालाच कळून चुकलं. कारण जे आमदार आहेत बंडखोर, त्या आमदाराला तर पक्षातून सुद्धा हकालपट्टी झालेली आहे.
एकनिष्ठेचा फायदा होईल का परतूर मंठा मतदारसंघात?
एकनिष्ठ 100% एकनिष्ठेचाच फायदा होणार आणि एकनिष्ठेचाच विजय होणार.
काही नागरिक आहेत, परत बोलू. काय नाव आपलं?
माझं नाव नवनाथ गोविंदराव अवचार, मी राहणार विरोळी. सर्वप्रथम मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या तालुक्याला गेल्या 10 वर्षामध्ये जो स्थानिकचा आमदार आहे भाजपचा, याने एकदम रसातळाला घालण्याचं काम केलेलं आहे. विकासाच्या नावावर कोणताही काम झालेलं नाही कत्तही. वॉटर ग्रीड योजना असेल, रस्ते सुधार योजना असेल.
तेच आमचा मूळ प्रश्न असा होता की जयपूर सर्कलमध्ये आम्ही निर्णय शक्ती न्यूज पोहोचल्याच्या नंतर कुठेही रोड दिसला नाही. फक्त आमदार सांगतात की कोटी रुपयाचे आम्ही एक निधी दिला.
फक्त या दोन्ही बापलेकांनी फक्त नारळ फोडण्याचं काम केलं, दुसरं कोणतंही यांनी वास्तविक काम केलेलं नाही. वॉटर ग्रीड योजना आणली कोणतेही. आज तुम्ही जर पाहिलं पूर्ण पूर्ण मतदारसंघामध्ये हिंडू पूर्ण मतदारसंघामध्ये तुम्ही जर फिरले तर कोणत्याही तांड्यावर पाणी नाही, कोणत्याही वस्तीवर पाणी नाही, कोणत्याही गावामध्ये तुम्हाला पाणी दिसणार नाही.
मंठा तालुक्याला पाणी आलंय का?
वॉटर ग्रीड योजनेच्या नावाखाली फक्त यांनी टक्केवारी खाण्याचं काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये. आणि दुसरे जे अपक्ष बंडखोर उमेदवार आहेत सुरेश कुमार जेथलिया यांची तर सर्वांना जगजाहीर माहीत आहे की 2019ला हे कसे घरी बसले. सामान्य जनता यांच्यासोबत असून पण हे यांच्या घरी बसले. शेवटचे 3 दिवसामध्ये कोणता उमेदवार मॅनेज होत असतो का? यांनी ते काम केलं. म्हणजे सामान्य जनतेचं नाक खाली घालण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि अशा लोकांना आता जनतेनंच निवडून द्यायला नाही पाहिजे.
बरं, एक प्रश्न असा पडतो की गेल्या विधानसभेला ते अक्षरशः रडले होते की माझी लास्ट विधानसभा, याच्यानंतर मी लढणार नाही. त्यांना काय संदेश देऊ शकता?
हो, तर आता पण त्यांनी त्यांचे मागच्या याच्या सभेमधल्या बाईट आहेत त्यांच्यावाल्या की महाविकास आघाडीमध्ये ज्याही उमेदवाराला इथली उमेदवारी मिळेल त्यांचं महाविकास आघाडीच्या नात्यानुसार काम केले जाणार. हे सुरेश कुमार जेथलिया साहेबांचं वक्तव्य आहे का नाही तपासून पहा अगोदर तुम्ही.
तर काही परत नागरिक आहेत, त्यांच्यासोबत.
भी अच्छी मेहनत कर रहे हैं. जैसे हमारे मौलाना सज्जाद नोमानी ने कल कहा है मंठा शहर के अंदर, उन्होंने बोले विधानसभा को पाठिंबा दो महाआघाड़ी को. बहुत मौलाना ने मेहनत की है.
कसं राहील एकंदरीत?
यहाँ हमको बहुत अच्छा लग रहा है. मशाल की हवा बहुत है एजे पाटिल बोराडी.
तर काही
माझं नाव साजिद पठाण आहे.
तर कसं राहील एकंदरीत विकासाच्या बद्दल?
विकासाच्या बद्दल म्हणजे चेहरा नवीन नाही, 30 वर्षापासून चेहरा आमचा जिल्हा अध्यक्ष आहे एजे बोराडे साठी नवीन नाही. ते आमदार नसून बी ते आमच्यासाठी आमदारच होते.
एका फोनवर कोणाचं बी काम असू द्या, कोणत्याही समाजाचा असू द्या, कोणत्याही समाजाचा, खालच्याच्या खालच्या समाजाचा असू द्या, हे जे भावना एकदम भावासारखा, एकदम जवळच्या नाते, एका वाड्यातले जसे असतात ना तसे एक एजे भाऊ आहे आमचे. आणि आम्ही एजे भाऊसाठी एकदम दिवस आणि रात्र मेहनत करायलो. सर्वात सर्वात मोठा म्हणजे बिलकुल आम्हाला असं आमचा मंठ्यातून, मंठा शहरातून आम्ही 100%, 100%, 100% मतदान बिलकुल लीड.
किती मतांनी निवडून देणार?
आम्ही वरच्या खुर्चीवर बसवणारच, मुख्यमंत्री करणारच आणि बिलकुल 100% करणार.
हे होते प्रतिक्रिया. आपण बघू शकता की मंठामध्ये अनेक नागरिकांना आपण भेटलो. आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर योगेशराव खरात.
काय बा एकंदरीत परिस्थिती, आता तरुण पिढी आहे.
परिस्थिती पाहिली तर मतदारसंघामध्ये दादागिरी पण वाढलेली आहे त्यांची खूप आणि शिवीगाळ वगैरे त्यांच्या क्लिप तर येतच आहेत, आपण बघत आहोत टीव्हीवर. त्यामुळे या दादागिरी करणं, अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं.
मंठा तालुक्याला यावेळी संधी मिळालेली, तर त्याचं सोनं करतील मंठा तालुक्यात.
तर काय वाटतंय मशाल?
मशालच म्हणजे तसा रिस्पॉन्स चांगला आहे मशालबद्दलच लोकांचा, कारण आधीच्या लोकांनी जे म्हणजे कामं केलेले नाही आहेत त्या संदर्भात मशालला रिस्पॉन्स चांगला आहे.
काही आपल्यासोबत परत आहेत.
प्रत्येक सर्कलमध्ये व प्रत्येक गावागावात गेलं एकच चर्चा होते, ती म्हणजे मशाल. जो या म्हणजे परिसरामध्ये म्हणा, तालुक्यामध्ये म्हणा, जो अन्याय होते त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे मशाल सगळेजण निवडत आहेत. भाऊ हे सत्तेत नसून सुद्धा काम करत होते. आता तर भाऊकड पद आल्यावर तर भाऊ सर्व घराघरात काम करते.
अच्छा, तर एकंदरीत तळणी जर सर्कल बघितलं तर त्यात सर्कलमध्ये कसं राहील?
तळणी सर्कलमध्ये काल परवाच आमचे दौरे होते. त्या प्रत्येक खेड्यामध्ये आमच्यासोबत भरपूर भरपूर संख्येने मुलं, नागरिक असतील, गावकरी असतील, सर्वांनी आमच्यासोबत येऊन गाव दौरे केले.
एकंदरीत जर शिवसेना मुळात जर पाहिली तर तिचे दोन तुकडे झाले आणि एकनिष्ठेचा सवाल येतो ज्या अर्थी तर महाराष्ट्रात पहिले याच्या भाऊचं नाव निघतं, त्या संदर्भात काय आपलं मत?
भाऊचं एकनिष्ठतेचं कारण म्हणजे तिकीट भेटणे. भाऊने एकनिष्ठता बाळगली.
तुम्ही मंठेकर संधी देणार का?
त्यामुळे मंटेकर व परतूरकर दोन्हीचा बी भरपूर प्रतिसाद आहे. काल आम्ही परतूरला पण होतो. परतूर बी म्हणतात की सगळेजण ह्या दोन्ही चेहऱ्याला कदरलेले. आता नवीन चेहऱ्याची वाट बघत होते आणि तो चेहरा म्हणजेच हे जे भाऊचा चेहरा समोर आलेला आहे आणि भाऊ बऱ्या प्रकारे निवडूनच येतील हे आमचं अनुभव आहे.
किती मतांनी? एक अंदाजे?
भाऊ असं कमीत कमी 25,000, पण जे रोजचे दौरे गिवरे सांगतात तर बऱ्या प्रकारे येतीलच, आमचा तरी अंदाज आहे.
20 ते 25 हजार कमी.
आणि भाऊची संघर्षाची हीच पावती असेल जे जेवढ्या
बघू शकता. आणि मंठ्याच्या जनतेला काय वाटतंय हे आपण सविस्तर जाणून घेऊ. काय नाव आपलं?
माझं नाव गणेश बालासाहेब बोराडे.
अच्छा, तर एकंदरीत मंठा तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
एकंदरीत परिस्थिती बघितली ते दोन्ही आमदार आहेत, एक बंडखोर आहे आणि एक सत्ताधारी. तर दोन्ही परिस्थिती बघितली तर ह्यावर्षी जनता मंठापूरची दोघांना बी कदरलेली आहे. आणि एक नवीन चेहरा आहे शेतकरी पुत्र एजेभाऊ बोराडे, यांच्या पाठीमागे 100% शेतकरी असन, 18 पगड जाती असतील आणि सर्व समाजातील लोक आहेत आणि ह्यावर्षी नक्की मशाल पेटणार.
रनिंग जे
रोड दिले, पण 2013ला सोयाबीनचा भाव होता तुम्हाला तर माहिती आहे, आणि 2013ला कापसाचा भाव काय होता तेच भाव आहे. आज तेलाचे भाव किती वाढले, गॅस सिलेंडर आहे, सर्व महागाईचा मुद्दा आहे ना. आणि त्यांनी जे सांगितले भाव वाढ, आम्ही हे केलं ते केलं, पण भाव किती वाढलेत बघा ना तुम्ही. सोयाबीनचे भाव जशाला तसेच आहेत, कापसाचे भाव 2013ला जवळपास 7,000 होता, आता भाव तेच आहे. त्यामुळे त्यांनी किती बी सांगितलं त्यांच्या भूलतापाला ह्यावर्षी जनता बळी पडणार नाही आणि ह्यावर्षी मंठा परतूर म्हणते 100% मशाल पेटणार.
अच्छा, तर काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलू. काय नाव आपलं काका?
अशोक.
अच्छा, तर काय एकंदरीत परिस्थिती?
परिस्थिती म्हणजे आता मंठा परतूर तालुका दोन्ही पण तालुके असे पेटून उठलेले आहेत. हे जे भाऊशिवाय दुसरा पर्याय नाही, सगळ्यालाच कळून चुकलं. कारण जे आमदार आहेत बंडखोर, त्या आमदाराला तर पक्षातून सुद्धा हकालपट्टी झालेली आहे.
एकनिष्ठेचा फायदा होईल का परतूर मंठा मतदारसंघात?
एकनिष्ठ 100% एकनिष्ठेचाच फायदा होणार आणि एकनिष्ठेचाच विजय होणार.
काही नागरिक आहेत, परत बोलू. काय नाव आपलं?
माझं नाव नवनाथ गोविंदराव अवचार, मी राहणार विरोळी. सर्वप्रथम मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या तालुक्याला गेल्या 10 वर्षामध्ये जो स्थानिकचा आमदार आहे भाजपचा, याने एकदम रसातळाला घालण्याचं काम केलेलं आहे. विकासाच्या नावावर कोणताही काम झालेलं नाही. कत्तही वॉटर ग्रीड योजना असेल, रस्ते सुधार योजना असेल.
तेच आमचा मूळ प्रश्न असा होता की जयपूर सर्कलमध्ये आम्ही निर्णय शक्ती न्यूज पोहोचल्याच्या नंतर कुठेही रोड दिसला नाही. फक्त आमदार सांगतात की कोटी रुपयाचे आम्ही एक निधी दिला.
फक्त या दोन्ही बापलेकांनी फक्त नारळ फोडण्याचं काम केलं, दुसरं कोणतंही यांनी वास्तविक काम केलेलं नाही. वॉटर ग्रीड योजना आणली कोणतेही, आज तुम्ही जर पाहिलं पूर्ण मतदारसंघामध्ये हिंदू पूर्ण मतदारसंघामध्ये तुम्ही जर फिरले तर कोणत्याही तांड्यावर पाणी नाही, कोणत्याही वस्तीवर पाणी नाही, कोणत्याही गावामध्ये तुम्हाला पाणी दिसणार नाही.
मंठा तालुक्याला पाणी आलंय का?
वॉटर ग्रीड योजनेच्या नावाखाली फक्त यांनी टक्केवारी खाण्याचं काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये. आणि दुसरे जे अपक्ष बंडखोर उमेदवार आहेत सुरेश कुमार जेथलिया यांची तर सर्वांना जगजाहीर माहीत आहे की 2019ला हे कसे घरी बसले. सामान्य जनता यांच्यासोबत असून पण हे यांच्या घरी बसले. शेवटचे 3 दिवसामध्ये कोणता उमेदवार मॅनेज होत असतो का? यांनी ते काम केलं म्हणजे सामान्य जनतेचं नाक खाली घालण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि अशा लोकांना आता जनतेनंच निवडून द्यायला नाही पाहिजे.
बरं, एक प्रश्न असा पडतो की गेल्या विधानसभेला ते अक्षरशः रडले होते की माझी लास्ट विधानसभा, याच्यानंतर मी लढणार नाही. त्यांना काय संदेश देऊ शकता?
हो, तर आता पण त्यांनी त्यांचे मागच्या याच्या सभेमधल्या बाईट आहेत त्यांच्यावाल्या की महाविकास आघाडीमध्ये ज्याही उमेदवाराला इथली उमेदवारी मिळेल त्यांचं महाविकास आघाडीच्या नात्यानुसार काम केले जाणार. हे सुरेश कुमार जेथलिया साहेबांचं वक्तव्य आहे का नाही तपासून पहा अगोदर तुम्ही.
तर काही परत नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलू. काय नाव सर?
बोला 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 बोला.
तसं करू नका, मग ते काय होतं परत हे होतं.
नाही, यांचे घ्या. बोलो बोलो.
या दत्ता भाऊ इकडे.
काय नाव आपलं?